मित्रांनो, मनरेगा योजनेअंतर्गत विहीर अनुदानासाठीची योजना सुरू झालेली आहे आणि यासाठी आपल्याला आपण मोबाईलद्वारे आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. मागेल त्याला विहीर मिळू शकते. चार लाखापर्यंत या विहिरीसाठी अनुदान हे मिळणार आहे. तर ही योजना नक्की काय आहे आणि या योजनेचा ऑनलाईन प्रकारे आपल्याला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर येऊन ई जी एस हॉर्टिकल्चर असं टाईप करायचं आहे. हे टाईप केल्यानंतर आपल्याला महा ई जी एस हॉर्टिकल्चर हा ॲप दिसेल. हा आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. पहिल्याच नंबरला ॲप दिसेल. हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन. यामध्ये आपल्याला लाभार्थी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लाभार्थी लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तीन ऑप्शन दिसतील, बागायती लागवड अर्ज, विहीर अर्ज आणि अर्जाची स्थिती. यापैकी आपल्याला विहीर अर्जावर क्लिक करायचं आहे. विहीर अर्जावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे समोर अर्ज दिसेल. या अर्जामध्ये अर्जदाराचा तपशील सर्व भरायचा आहे. यामध्ये अर्जदाराचं नाव, मोबाईल नंबर, त्यानंतर जिल्हा असेल, त्यानंतर तालुका, त्यानंतर पंचायत असं आपल्याला सर्व भरून घ्यायचं आहे. इथे आपण जिल्हा सिलेक्ट करत आहोत. जिल्ह्यानंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे, आपला जो काही असेल तालुका तो. त्यानंतर आपल्याला आपली ग्रामपंचायत निवडायची आहे. ग्रामपंचायत आपण निवडून घेतल्यानंतर जर कदाचित आपली ग्रुप ग्रामपंचायत असेल तर आपल्याला त्या ग्रामपंचायतीमधील जे गाव असणार आहे त्या गावाचं नाव इथे बॉक्समध्ये टाकायचं आहे. गावाचे नाव आपण पाहू शकता, कॉलम दिसतो इथे. इथे आपल्याला गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे, आपलं जे काही असेल ते. गावाचं नाव टाकल्यानंतर आपल्याला मनरेगा जॉब कार्ड क्रमांक कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि आपल्याला त्या कार्डचं जे काही इमेज असणार आहे किंवा पी डी एफ स्वरूपात आपलं जे काही आपल्याला आपल्याकडे असणार आहे ते आपल्याला इथे डाउनलोड क-, करून ठेवायचं आहे आणि ते आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. तर अपलोड केल्यानंतर आपल्याला इथे लाभार्थ्याची जी वर्गवारी आहे ती वर्गवारी या पर्यायामधून निवडायची आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, त्यानंतर आपण पाहू शकता दारिद्र्यरेषेखालील कुटुंब असतील, स्त्री कुटुंब प्रमुख असलेली कुटुंबे असतील किंवा दिव्यांग कुटुंब प्रमुखाचे कुटुंब असतील, त्यानंतर अल्पभूधारक असतील, सीमांत शेतकरी, हे आपल्याला एवढे इथे वर्गवारी दिसते. यामध्ये आपल्याला जी वर्गवारी आहे अल्पभूधारक असेल तर ते अल्पभूधारक आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला एकूण जमीन आठप्रमाणे जी काय असणार आहे हेक्टरमध्ये ते आपल्याला इथे टाकायचं आहे. मॅक्झिमम दोन हेक्टरपर्यंत इथे ऑप्शन आहे. त्यानंतर विहिरीचा भूमापन क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. धारण एंट्री दहापेक्षा कमी किंवा समान असावे. इथे आपल्याला धारण क्षेत्र टाकायचं आहे किती आहे ते. त्यानंतर आपल्याला सात बारा आणि आठ अ इथे अपलोड करायचं आहे. फाईल आपल्याला बनवायची आहे आणि यामध्ये आपण आपल्याला अपलोड करायचं आहे. सात बारा आणि आठ अ दोन्ही आपल्याला अपलोड करायचं आहे.
त्यानंतर सिंचन विहिरीच्या बांधकामासाठी प्रस्तावित मजुरांचा जॉब कार्ड नंबर, म्हणजे जे आपण विहिरीचं जे काम करणार त्यासाठी जे बांधकाम मजूर असणार आहेत याच्या अंतर्गत म्हणजे मनरेगा अंतर्गत त्यांचा जर क्रमांक असतील तर ते आपल्याला इथे टाकायचं आहेत आणि त्यांचा जॉब कार्ड नंबर टाकून आपल्याला पुढे जायचं आहे. इथे पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे प्रपत्र दिसणार आहे, आपलं संमतीपत्र. यामध्ये आपलं नाव वगैरे सगळं दिसणार आहे आणि आपल्याला या अटी वगैरे जे काही आहेत हे पूर्ण वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. यामध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे, योजनेचा लाभ कसा भेटणार आहे, यामध्ये काय काय तरतुदी असणार आहे, ते सगळे इथे अटी आणि शर्ती इथे दिलेल्या आहेत, ते व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत आणि आपल्याला अर्ज जमा करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज जमा करा यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे आपण जाणार आहोत. आपण अर्ज जमावर क्लिक केल्यानंतर आपण जो आपला जो रजिस्टर नंबर आहे आपण टाकलेला आहे याच्यामध्ये अर्ज भरताना त्यावर ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी आपल्याला इथे प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रस्तुत करावर क्लिक करायचं आहे. प्रस्तुत करावर क्लिक केल्यानंतर आपला यशस्वीरित्या आपला अर्ज सबमिट हा झालेला आहे. आपण पाहू शकता ठीक आहे वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती बघायची आहे. त्यासाठी आपल्याला लाभार्थी लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तीन नंबरचा ऑप्शन आहे अर्जाची स्थिती, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जो आपण नंबर टाकलेला आहे अर्ज भरताना तो आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पीची विनंती करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. नंबर टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी येणार आहे त्या नंबरवर. तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला इथे अर्जाची स्थिती दिसणार आहे की अर्ज आपला कोणत्या स्टेजला आहे हे सगळं आपल्याला दिसणार आहे. ग्रामसेवक आहे, प्रलंबित आहे, बी डी ओकडे गेला आहे की काय, हे सगळं आपल्याला इथे दिसणार आहे. यासाठी आपल्याला अर्जाची स्थितीवरून हे आपल्याला पाहता येणार आहे. तर मित्रांनो, ही होती अर्ज करण्याची सविस्तर प्रोसेस. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आपल्या जीवलगांमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो.